फोर व्हीलरमध्ये पाच जण बसल्यावर त्यांच्याकडून फाईन का नाही घेतली जात?
त्यांच्याकडनंही फाईन घेतला जातो. त्यांना जर त्या वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरले असतील तर त्यांच्यावर अवैध प्रवासी वाहतूक म्हणून आम्ही गुन्हा दाखल करतो. काय करतो? अवैध. नो पार्किंगमध्ये जे वाहन असतं त्याला सरकारी टोईंग असतं ते, त्या टोईंगद्वारे त्या ठिकाणी ते उचललं जातं. तिथं ते अलाउन्सिंग केली जाते. अलाउन्सिंग केल्यावर त्या ठिकाणी नंबर टाकला जातो, म्हणजे ते वाहन कुठं गेलंय, काय गेलंय, तिथं मोबाईल नंबर टाकला जातो.
आमच्या ग्रुपचं नाव सेफ्टी मॉड्यूल्स आहे. तर आपल्याला माहितीच आहे की आपला जो रोड सेफ्टीचा प्रोग्राम आहे त्याचा मेन फोकस स्कूल आणि स्कूलशी रिलेटेड जे ट्रॅफिक प्रॉब्लेम्स आहेत, जे स्टुडंट, पेडेस्ट्रियन फेस करत असतात. तर म्हणूनच आम्ही या मॉडेलमध्ये रोड सेफ्टीशी रिलेटेड जे प्रॉब्लेम आहे, जे स्टुडंट आणि पेडेस्ट्रियन फेस करत असतात, ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर सर्वात पहिले आम्ही इथे स्कूल दाखवलेली आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की सर्वात जास्त जे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम असतात ते स्कूल च्या आउटर एरियामध्ये स्टुडंट्स आणि पेडेस्ट्रियन फेस करतात. तर
लक्ष्मी बालविद्या मंदिर व प्राथमिक शाळेतील काही विद्यार्थी आपल्यासमोर रोड सेफ्टी अवेअरनेस म्हणजेच रस्ता सुरक्षा अभियान या विषयावर आधारित एक नाटिका सादर करणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी रांगेत उभे राहावे. सर्व विद्यार्थ्यांना सांगण्यात येते की आज आपल्या शाळेत अधिकारी सचिन जाधव हे आपल्याला रोड सेफ्टी अवेअरनेस याविषयी माहिती सांगणार आहे. सर्वांनी ते काळजीपूर्वक ऐकावे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला ट्रॅफिकच्या संदर्भात काही माहिती सांगणार आहे. ती तुम्ही तुमच्या घरी जाऊन आईवडिलांना सांगावीत की दुचाकी वाहन चालवताना आपण नेहमी हेल्मेट घातले पाहिजे आणि चारचाकी वाहन चालवताना आपण सीटबेल्ट हे घातलेच पाहिजे, कारण की या दोन गोष्टींमुळे आपला जीव वाचू शकतो. आणि जर तुम्ही गाडी चालवत असता आणि तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर तुम्ही तो उचलला नाही पाहिजे आणि खूपच महत्त्वाचा कॉल असेल तर गाडी बाजूला लावून तुम्ही तो उचलला पाहिजे, कारण ह्यामुळे आपले लक्ष विचलित होऊन आपला ॲक्सिडेंट होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जर रस्त्यावर तुम्हाला कोणाचा अपघात झालेला दिसेल तर तुम्ही त्याची मदत केली पाहिजे, कारण की माणुसकी म्हणून आपले ते एक हक्क आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा की रुग्णवाहिकेचे नंबर 108 आहे. धन्यवाद.
बाबा, तुम्ही हेल्मेट नाही घातले. अगं, एवढ्या वर्षापासून मी गाडी चालवतोय, पण एवढ्या वर्षापासून मी गाडी चालवतोय, पण आजपर्यंत मला कोणीच पकडलं नाही. आज कोण पकडणार?
अरे भाई, यहाँ तो बहुत बड़ा ॲक्सिडेंट हुआ है.
भाई, हमें इस मैटर में पड़ना नहीं चाहिए. रुको, मैं सोशल मीडिया पे ये फोटो अपलोड करता हूँ.
अगं आर्या, तिथे बघ किती मोठा अपघात झालाय. हो ना, किती मोठा अपघात आहे. अरे, आज आपल्या शाळेमध्ये एक मोठे अधिकारी आले होते. त्यांनी सांगितले होते की अपघात झालेल्या व्यक्तीला काय काय करायला हवे. हो, चला आपण त्यांची मदत करूया. पटकन चला, वेळ न वाया घालवता. अरे, मी तिथे उभ्या एका काकांकडे मदत मागते आणि रुग्णवाहिकेला फोन करते.
काका, तुम्ही लवकरात लवकर मला फोन द्या. तिथे एक खूप मोठा भीषण अपघात झालेला आहे. मला रुग्णवाहिकेला फोन करायचा आहे.
अरे काय तुम्हा मुलांची कटकट, जा बरं इथून, मला काम आहे.
काय गं आर्या, तू रुग्णवाहिकेला फोन केलास का? हो, मी रुग्णवाहिकेला फोन करायला गेली होती, पण त्या काकांनी मला मदत केली नाही. हे वाईट जग, दुसऱ्यांना दुखापत होऊन सुद्धा मदतीला धावून येत नाही. हो ना. अरे, तिथे एक काका उभे आहेत, ते आपल्याकडेच येत आहेत. जर त्यांनी आपल्याला मदत केली तर? हो ना.
काय काय झालं मुलांना, इथं काय झालं?
काका, इथे बघा ना, खूप मोठा अपघात झालाय. काका, आम्ही एका काकांकडे मदत मागायला गेलो, पण त्यांनी आम्हाला मदत करण्यास नकार दिला. काका, तुम्ही आमची मदत कराल का? काका, तुम्ही लवकरात लवकर रुग्णवाहिकेला फोन करा ना, की यांची तब्येत खूप गंभीर आहे.
मला तर ॲम्ब्युलन्सचा नंबरही माहीत नाही.
आमच्या धनलक्ष्मी शाळेमध्ये ॲम्ब्युलन्सचा नंबर सांगितला आहे, 108 आहे.
Hello, ambulance.
Hello, hospital येथून बोलत आहे.
पाथर्डी फाटा येथे खूप मोठा अपघात झालेला आहे. तुम्ही लवकरात लवकर इथे या.
हो हो, आम्ही लवकर.
काका, आता ते कसे?
त्यांची तब्येत आता बरी आहे. बरं झालं तुम्ही त्यांना वेळेवर हॉस्पिटलमध्ये आणले, नाही तर आज तुमचं प्राण वाचू शकले नसतं.
यात मी काहीच नाही केले. मला तर ॲम्ब्युलन्सचा नंबरही माहीत नव्हता. मला या धनलक्ष्मी शाळेच्या मुलांनी सांगितले.
अरे वा, एवढ्या लहान वयात तुम्हाला हे ज्ञान कुठून मिळाले?
आमच्या धनलक्ष्मी शाळेमध्ये आम्हाला अभ्यासाव्यतिरिक्त ज्ञान दिले जाते. आम्हाला हे सांगितले जाते की वृद्ध व्यक्तींची मदत केली पाहिजे, कोणाला इजा झाली त्यांचीही मदत केली पाहिजे. हे सर्व ज्ञान आम्हाला आमच्या शाळेमध्ये दिले जाते.
अरे वा, तुमची शाळा किती छान आहे. मी तुमच्या शाळेला नक्कीच भेट देईन.
हो हो, नक्कीच भेट द्या.
चिपक चिपक के चलती है कभी कभी जब गाड़ी, जुड़े जुड़े कुछ ऐसे के लगा हो जैसे गम।
डबल डबल हो जाती है कभी कभी तकलीफें, Traffic Rules को माना तो हुई हाफ से कम।
वो आगे पीछे दाएं बाएं देख के भैया ओवरटेक करो, कभी कभी छोटी छोटी गलती से ना शुरू एक्सीडेंट करो।
कश्मीर हो या कन्याकुमारी, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम या दुनिया सारी। कश्मीर हो या कन्याकुमारी, ड्रिंक न करके ड्राइव करना ये जिम्मेदारी। एक तरफ तो हैंडल है, हाथ में फिर भी हेलमेट है, दो कदम चलते हैं तो लगता फिर फाइन है। कानों में मोबाइल, सौ तरह के प्रॉब्लम, दर बदर फिरते हैं पर लाइफ अपने हाथ है।
कभी कभी चलती है कभी रुक जाए, कभी कभी ट्रैफिक में फंस जाए।
हम शाम सुबह के चार पहर के रूट में ढल जाए। कश्मीर हो या कन्याकुमारी, नॉर्थ साउथ में सीट बेल्ट से सेफ्टी हमारी। कश्मीर हो या कन्याकुमारी, हिंदी में गुस्ताखी है तो इंग्लिश में सॉरी.